आज आपण गावरान पद्धतीने खारं वांग कसं करायचं त्याची रेसिपी पाहूया. चला तर सुरुवात करूया. मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतले आहेत भाजण्यासाठी आणि ते भाजत आले की अर्धी वाटी खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. खोबरे आणि शेंगदाणे असे चांगले भाजून घ्यायचे कढईत. शेंगदाणे आणि खोबरे भाजून झाले की त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकून पुन्हा तेलामध्ये शेंगदाणे आणि खोबरे परतून घ्यायचे. तेलामध्ये शेंगदाणे आणि खोबरे परतले की गॅस बंद करून ते थंड होऊ द्यायचं आणि आता तोपर्यंत आपण वांगे कट करून घेऊया. हे पहा, मी इथे सहा अशी छोटी छोटी वांगे घेतलेले आहेत, काटेरी वांगे आहेत हे. पातळ भाजी किंवा अशी खारं वांगं वगैरे करताना आहे ना शक्यतो छोटेच वांगे घ्यायचे, कारण लवकर शिजतात आणि या वांग्यांना चव पण खूप छान असते. मोठे वांगे कसे म्हणजे त्यामध्ये निबर बी वगैरे असतात, त्याच्यामुळे ते चवदार नाही लागत, मग त्याच्यामुळे असे छोटे छोटेच वांगे घ्यायचे. थोडे थोडे देठ काढून घ्यायचे सगळ्या वांग्यांचे. असे ह्याचे चार भाग करून वांगे कापून घ्यायचे, पूर्ण चेक करून घ्यायचे आणि असे स्वच्छ पाण्यामध्ये ठेवायचे, जेणेकरून काळे पडू नये त्यासाठी. पहा, मी सगळे वांगे असे कट करून घेतलेले आहेत आणि एक वांग खराब निघालं त्याच्यामुळे ते साईडला काढलेलं आहे. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पण परतून घेतलेले शेंगदाणे, खोबरे, भरपूर अशी कोथिंबीर, ह्या हिरव्या मिरच्या पाच घेतलेल्या आहेत मी, तिखट आहेत त्याच्यामुळे मी पाच घेतलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पण घेऊ शकता. एक चमचा जिरे, पाव चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ टाकून आता हे पाणी न टाकता आपण मिक्सरमध्ये फिरून घेऊया. लसूण राहिला होता आपला टाकायचा, तर एक गड्डी ही लसणाची घेतलेली आहे आणि ती पण याच्यामध्ये टाकून आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हे पहा, इथे माझं आता वाटण करून झालेलं आहे. रंग पण पहा काय सुरेख आलेला आहे. तर आता आपण हे वाटण किंवा हा मसाला वांग्यामध्ये भरून घेऊया. आता याच्यामध्ये मीठ वगैरे टाकण्याची काही एक गरज नाही का, कारण आपण वाटतानाच टाकलेलं. तर हे असं दोन्ही बाजूंनी वांग्यामध्ये मसाला भरून घ्यायचा. मी सगळे वांगे अशाच प्रकारे भरून घेते. दाबून भरायचे वांगे, म्हणजे त्या वांग्यांना पण मसाल्याची चव येते.
तोपर्यंत मी गॅसवर कढई पण ठेवलेली आहे. तर आपली कढई पण तापलेली असेल तर चला आता आपण याची फोडणीची तयारी. मी इथे शेंगदाणे वगैरे भाजले होते, त्याच कढईमध्ये दोन चमचे तेल तापत ठेवलेलं आहे आणि तेल पण आपलं गरम झालेलं आहे. तर आता त्याच्यामध्ये फोडणीसाठी मी इथे मोहरी टाकत आहे. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि हिंग टाकायचे. मसाला भरलेली वांगे टाकून घ्यायचे आणि हा मसाला पण लगेच टाकायचा आणि दोन तीन मिनिटं ह्याला तेलामध्ये असंच परतून घ्यायचं. पाणी पण गरम केलेलं आहे. तर आपलं हे वांगे परतले त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं. आता याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं, सगळं नाही आत्ताच टाकायचं, अगदी थोडंसं टाकायचं आणि या पाण्यामध्ये पुन्हा आपले वांगे परतून घ्यायचे. आणि आता झाकण ठेवून एवढ्याच पाण्यामध्ये वांगे परतून घ्यायचे. पाच मिनिट झालेले आहेत झाकण ठेवून. तर आता झाकण काढलं की पहा मस्त आपल्या भाजीला असं तेल सुटलेलं आहे आणि इथे थोडेफार वांगे पण आपले शिजलेले आहेत. तर आता याच्यामध्ये आपण राहिलेलं गरम पाणी टाकून घेऊया. ते पण आता जास्त नाही टाकायचं, थोडंच टाकायचं, कारण आपली अर्धी वांगी तर शिजलेली आहे, त्याच्यामुळे थोडंसं ही भाजी जरा अशी घट्टच छान लागते, जास्त पातळ नाही चांगली लागत, त्याच्यामुळे घट्ट होईल असं या हिशोबाने पाणी टाकायचं. आता पुन्हा झाकण ठेवून दहा मिनिटे उकळी आणून घेऊ किंवा शिजून घेऊ. आता पाच ते सात मिनिटानंतर आपण झाकण काढून पाहूया. भाजी इथं आपले झालेली आहे. तर इथे तयार आहे आपलं मस्त असं गावरान पद्धतीचं खारं वांग, वाफळता भात, कांदा आणि चपाती. तर तुम्ही ही भाजी भाकरीबरोबर पण खाऊ शकता, एकच नंबर लागते. आणि ही आजची आपली खाऱ्या वांग्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.